एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही कधी असा विचार केला आहे का की छोट्या पाण्याच्या थेंब थेंबाने सुद्धा बऱ्याचशा मोठे पर्वत कोरले जाऊ शकतात? आपलं जीवनाचं सुद्धा तसंच असतं. छोट्या छोट्या प्रयत्नांनीही मोठे बदल घडवता येतात. आदित्य नावाचा अडतीस वर्षांचा एक मध्यम वयाचा व्यक्ती होता. तो खूप साधेपणात राहायचा, पण प्रचंड आयुष्याला वैतागलेला. तो रोज जंगलात चालायला जात असे. एके दिवस त्याने पाहिले की नदीच्या काठावर काही खडक होते आणि सतत पडणाऱ्या पाण्याच्या थेंबांनी खडकांचा आकार हा हळूहळू चेंज झाला. हळूहळू खडक कोरले गेले. आदित्यने खूप विचार केला आणि त्यालाही समजलं की बऱ्याचदा असं होऊच शकतं ना की आपण प्रयत्न करत राहू आणि पॉझिटिव्ह बदल हा घडतच येऊ शकतो. म्हणजे एका थेंबाने सुद्धा काहीतरी बदल घडवता आला आहे, तर आपण तर बऱ्याचशा गोष्टी बदलू शकतो. म्हणूनच पॉझिटिव्ह राहायचं, देवाचं नाव घ्यायचं आणि सुरू व्हायचं.